सद्गुरुनाथ भगवान की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ओवी घेऊन डायरेक्ट चालू करा.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
की जय.
मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार परू आणि म्हणून विशेष अत्याधरू विवेक. बघा, प्रत्येक जीव जन्माला येतो, संसार करतो, पण माऊली या ओळीमधून काय सांगतात? मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू. म्हणजे संसार म्हणजेच काय? माऊली या ओळीमधून सांगतात की गाडग्या मडग्याचा संसार सर्वच करतात हो, कोणत्या योनीमध्ये संसार नाहीये. आज ब्रह्मदेवापासून ते मुंगीपर्यंत सगळ्यांना संसार आहे, परंतु संसार याला संतांनी कोणत्या कोणती उपमा दिली बघा, की जन्माला येणं आणि मरणं या नाव संसार. किती वेळा जन्म यावे, किती व्हावं फजित, आणि म्हणून या जीव घ्याला आणि शरण गेला विठुशी. बघा, तुम्ही आपण खूप भाग्याचे की खऱ्या संतांच्या सर्कलमध्ये आपण आलो आणि हा धर्माचं कार्य ह्या जड जीवापर्यंत पोहोचलं. नाहीतर असे किती आले आणि किती गेले, पण मेळ लागला नाही. श्रीपाद बाबा नेहमी सांगायचे, ताई तुम्ही खूप भाग्याचे की तुम्ही इथपर्यंत आलाय म्हणून. पण नाही बाबा, किती प्रामाणिक शब्द होते बाबांचे. पण आपल्याला आज भेटलं की आपण फुगतो फुग्यासारखं की मला भेटलंय, पण बाबांनी तसं केलं नाही. येतो हिताचा कळवळा जीव तुटे तिळा तिळा, ही गोष्ट मला भेटली ना, ही प्रत्येक जड जीवाला समजली पाहिजे. यासाठी केला होता अट्टहास आणि शेवटचा दिस गोड व्हावा. काय या जीवाला समजू नाही? आ एवढी बुद्धी फक्त मानवालाच का दिली देवाने? इथे काय जीव जंतू नाहीयेत का? परंतु माऊली सांगतात की इतर योनियांच्या ठाई हा विचार नाही. बघा, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतर हा मनुष्य जन्म आहे. आई वडिलांनो, सहज भेटलेला नाही. एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि मग लागे वारा मानवाचा. जी गोष्ट भगवंताने आपल्यापर्यंत पोहोचवली आणि ती गोष्ट प्रत्येक जीवाला समजण्यासाठी बाबांचा अट्टहास. मग ही गोष्ट प्रत्येक जीवाला का समजत नाही? मनुष्य जन्म आज भेटलाय, आज जर आपण त्या भगवंताची ओळख करून नाही घेतली तर मग परत काय होणार?
ह्या फेऱ्यामध्ये फिरणार आपण. किती वेळा जन्म यावं नित्य व्हावे फजित, म्हणून या जीवभ्याला शरण गेला विठोशी. विठ्ठल कळलाय का तुम्ही? आपण खूप भाग्याचे. श्रीपाद बाबा, रामदास बाबा, गुरुवारी अमृती दादांच्या सर्कलमध्ये आल्यानंतर विठ्ठल कळाला. अरे सुईचा टोक रवे एवढी सुद्धा जागा रिकामी नाही की मी नसे ऐसा कोणा ठाव असे, परी प्राणी याचे दैव कैसे न देखती माते. मी नसे अशी एवढी सुद्धा सुईचा टोक रवेल एवढी जागा नाही, पण त्याला बघण्याची रीत माझ्याकडे नाही. मग ती रीत कुणाकडे आहे? ती रीत आहे संतांकडे. मग ते संत काय करतात? ती रीत सांगतात. जसं बाबांनी सहज सांगितलं, किती सहज सांगितलं, कांद्यामध्ये बीज आहे, परंतु काय करावं लागेल? जातीवंत शेतकऱ्याकडे जावं लागेल आणि त्याची रीत समजून घ्यावा लागेल. तसं तुमच्या आपल्यामध्ये तो भगवंत आहे, पण श्रीपाद बाबांनी काय केलं? तो दाखवला. विषय बघ, परमार्थ हा बघण्याची गोष्ट नाही, दाखवण्याची गोष्ट नाही, तर अनुभवाची आहे.
अनुभवाचे.
कशाची आहे? अनुभवाची. जर दुधामध्ये किती जरी बोट फिरवत बसेल, आई वडिलांना आपल्याला तुपाचा फटका लागेल का? काहीतरी रीत आहे ना. मंथोनी नवनीत तैसे घे अनंत, आणि वाया व्यर्थ कथा स्नेही. त्याचं मंथन करावं लागेल कुठंतरी. त्याचं तूप झाल्यानंतर त्याचं लोणीवर येईल, लोणी आल्यानंतर तो सार आपल्याला कळेल. तसं आपल्यामधला देव श्रीपाद बाबांनी सहज दाखवला. तूच देव, तुका म्हणे रक्षा झाली आपे आप, आणि उजळीला दीप गुरुकृपे. गुरुची कृपा झाली ना, मग आपल्याला देव खरंच दिसतो. ही गोष्ट अनुभवाची आहे. आज या गादीवरती बसण्याच्या सुद्धा पात्रतेचे आपण नव्हतो, परंतु जीवनामध्ये सच्चा मालक आपल्या आला आणि ह्या गादीचा आपल्याला मानकरी करून ठेवला. आपण साध्या बापाची लेकरं आहोत का? आपला बाप म्हणजे ढाण्या वाघ होता, ढाण्या वाघ. आणि आपल्याला सुद्धा, आपण सुद्धा वाघाची पिल्लं आहोत, आपण कमी नाहीये. परंतु आपल्याला काय करायचंय? जी गोष्ट आपल्यापर्यंत आली ना, सांगण्याचा प्रयत्न करायचा. बाबांनी जसं सांगितलं तसंच ऐकणं भाग्याचा तो पावे येथे, अभाग्यासी कैसी कळेल ही मात. भाग्याचा माणूस इथपर्यंत येईल. आज कोणाला आमंत्रण दिले का? कोणाला पत्रिका पाठवली का? नाही. प्रत्येक जीवाला भेटल्यानंतर तळमळ आहे. एक वेळा माहेराला नाही गेलं तरी चालेल, पण मला वैष्णव मेळाव्याला, मला माऊली समाधी सोहळ्याला जायचंय. प्रत्येक जीवाची ओढ असते. काय केले संतांनी आपल्यासाठी? अरे आपल्याला मला साऱ्यांनाही नवल, आज सत्य हे जाणवलं, माझ्या श्रीपाद बाबांनी मला माणूस बनवलं, माझ्या रामदास बाबांनी.
जय हो.
मला माणूस बनवलं, माझ्या अमृत दादानी मला माणूस बनवलं. माणूस नव्हतो का आपण? माणूसच होतो, माणूस होतो, पण माणूसाचं माणसासारखे वागत नव्हतो. म्हणून आता तरी माणसाने माणुसकीला जागा रे, आता तरी माणसासारखे वागा रे. माणसाचा जन्म हा एकदाच आहे, म्हणून आपण आपण करा सोडवणं, संसाराचा भ्रम होऊ नका. संसारामध्ये जन्माला येणं आणि मरणं ह्या जर जन्मामध्ये आपण जर सोडवणूक नाही करून घेतली तर परत चौऱ्याऐंशी लक्षात योनीमध्ये फिरावं लागेल. झालेली सेवा तुम्हा मायबापांच्या चरणी समर्पित करते. जय हरी जय हरी.
पुंडलिका.